लोकप्रतिनिधी म्हणून आमदार dhirajdeshmukh यांच्याकडून सुद्धा लोकांच्या खूप अपेक्षा आहेत, परंतु त्यांच्याशी संपर्क साधला असता तर नेहमी असा म्हणजे हे येतो, अनुभव येतो की त्यांचा फोन काय लागत नाही, त्यांचा फोन PA उचलतात किंवा PAचे PA उचलतात आणि प्रत्यक्ष त्यांना म्हणजे त्यांना कुठली तक्रार असेल किंवा विकास कामाच्या संदर्भात असेल आणि विशेषतः म्हणजे आंबेडकरी अनुयायाच्या संदर्भात असेल किंवा रेणापूर तालुक्याच्या कुठल्याही आंदोलन असेल किंवा शेतकऱ्याच्या मागण्या असतील, दलितांच्या मागण्या असतील किंवा कुठल्याही मागण्या असतील त्या त्यांच्यापर्यंत थेट पोहोचत नाहीत. क्रांतिकारी जय भीम, Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी मुख्य संपादक दयानंद सरवदे. तर विषय असा आहे की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चैत्य स्मारक हे पानगाव येथे आहे. पानगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येत आहे. जे म्हणजे मुंबईच्या म्हणजे मुंबईसारखं किंवा मुंबईला चैत्यभूमी जी आहे त्या चैत्यभूमीला जितकं महत्त्व आहे त्याच पद्धतीनं आपल्या रेणापूर तालुक्यामध्ये पानगाव येथे चैत्य स्मारक आहे आणि त्या चैत्य स्मारकाला भेट देण्यासाठी लाखो अनुयायी या विदर्भ, मराठवाडा आणि महाराष्ट्रातून येत असतात. असं हे भव्य दिव्य असं चैत्य स्मारक आहे. परंतु ते चैत्य स्मारक निकृष्ट बांधकामामुळं आज गळत आहे किंवा त्याचे खिडक्या, दरवाजा या किंवा पडझड अवस्थेमध्ये आले आहे आणि कधीही दुर्घटना होऊ शकते. या संदर्भामध्ये चैत्य स्मारकाचे ट्रस्टचे अध्यक्ष माननीय VK आचार्य सर या ठिकाणी यांनी वारंवार पत्रव्यवहार करून किंवा निवेदन देऊन माननीय कलेक्टर असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील यांना वेळोवेळी सूचना देऊन, निवेदन देऊन तरीही याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. तर आपण त्यांच्याशीच संवाद साधू की अशा पद्धतीनं म्हणजे का दुर्लक्ष केलं जातंय, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच स्मारकाकडे असं अक्षम्य दुर्लक्ष का केलं जातंय, या संदर्भात VK आचार्य सर सविस्तर सांगतात.
मी VK आचार्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्य स्मारक ट्रस्टचा अध्यक्ष आहे आणि पानगाव या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थी, गौतम बुद्धांच्या अस्थी आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये नागपूरनंतर फक्त पानगाव या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थी आणि बुद्धांच्या अस्थी आहेत. त्यामुळे त्या स्मारकाला फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामधून महत्त्व आहे आणि 6 डिसेंबर बुद्ध जयंतीला लाखो लोक येतात. त्याचबरोबर दररोज 100-200 लोकांची त्या ठिकाणी भेट होती. शासनाच्या पर्यटन स्थळामधून ते चैत्य स्मारक बांधण्यात आलेलं आहे, परंतु ते स्मारक आज बिल्डरच्या गैरकारभारामुळं किंवा दुर्लक्षित केल्यामुळं आणि बांधकाम विभागानं सुद्धा दुर्लक्ष केल्यामुळे ते त्या ठिकाणी गळत आहे. त्या बाबतीत मी कलेक्टर ऑफिस आणि बांधकाम विभाग यांना वारंवार पत्रव्यवहार बरेचसे केलेले आहेत, परंतु त्यांची मानसिकता त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आज ते जर तशाच पद्धतीनं गळत राहिलं तर ते पुढं चालून पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं मी कलेक्टर ऑफिसला आणि आज बांधकाम विभागाला मी आज अर्ज देऊन विनंती केली की तुम्ही जर लवकरात लवकर नाही याच्याकडे लक्ष दिलं तर ते पडेल, त्यामुळे तुम्ही सर्वांनी दुरुस्त करावं ते आणि त्याचं नियोजन करावं. त्याचबरोबर आंबेडकर चळवळीतील सर्वच संघटना चळवळीच्या लोकांना विनंती करतो की या स्मारकाला हेतू पुरस्कार दुर्लक्ष केलं जातंय का अशी शंका येत आहे. तेव्हा आपण सर्वांनी त्या बाबतीत लक्ष देऊन, कारण हे बाबासाहेबांचं बुद्धांचं चैत्य स्मारक हे सर्व आंबेडकरी चळवळीची चेतना देणारं हे पानगावला चैत्य स्मारक आहे, तर त्याची सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आणि जर जातीवाद या ठिकाणी होत असेल तर त्या बाबतीत सर्व जी संघटना आहेत, चळवळ आहेत यांनी सुद्धा उठाव करावा एवढी मी या ठिकाणी विनंती करतो. जय भीम, जय भारत.
आणखी एक प्रश्न आहे की लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख यांच्याशी तुम्ही इथं स्पष्ट केलेलं आहे की संपर्क साधला किंवा त्यांना म्हणजे या संदर्भात माहिती दिली, परंतु कुठलीही होत नाही. म्हणजे आमदार धीरज देशमुख फक्त निवडणुकीमध्ये मतं मागण्यासाठीच येतात का, असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. तर काय त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, मी आमदार धीरज देशमुख यांना सुद्धा तशा पद्धतीची पत्र देऊन विनंती केलेली आहे. अमित भैयांना सुद्धा विनंती केलेली आहे की त्यांना पत्रव्यवहार त्यांनी सुद्धा केलेला आहे, परंतु शासनाकडे, कलेक्टरकडे, बांधकाम विभागाकडे दुर्लक्ष होत आहे. तेव्हा त्यांनी सुद्धा लक्ष द्यावं, कारण त्यांनी सुद्धा अमित भैयाने या 5 कोटीचं त्या ठिकाणी स्मारक बांधकाम केलेलं आहे, तर त्यांची सुद्धा जिम्मेदारी आहे की त्यांनी त्या ठिकाणी लक्ष द्यावं आणि ते जे होत असलेलं गळती थांबवावी एवढी मी त्यांना विनंती करतो. जय भीम.
तर अशा पद्धतीने पानगावच्या चैत्य स्मारकाच्या दुरुस्तीसाठी म्हणजे अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं आहे आणि गुत्तेदार असेल किंवा संबंधित अधिकारी असेल यांनी करप्शन करून मोठ्या प्रमाणात करप्शन केल्यामुळंच एवढ्या लवकरच कसं काय गळायलं किंवा असं मोडकळीस काय येत आहे हा सुद्धा प्रश्न जनतेमध्ये निर्माण होत आहे. आणि लोकप्रतिनिधी म्हणून आमदार धीरज देशमुख यांच्याकडून सुद्धा लोकांच्या खूप अपेक्षा आहेत, परंतु त्यांच्याशी संपर्क साधला असता तर नेहमी असा म्हणजे हे येतो, अनुभव येतो की त्यांचा फोन काय लागत नाही, त्यांचा फोन PA उचलतात किंवा PAचे PA उचलतात आणि प्रत्यक्ष त्यांना म्हणजे त्यांना कुठली तक्रार असेल किंवा विकास कामाच्या संदर्भात असेल आणि विशेषतः म्हणजे आंबेडकरी अनुयायाच्या संदर्भात असेल किंवा रेणापूर तालुक्याच्या कुठल्याही आंदोलन असेल किंवा शेतकऱ्याच्या मागण्या असतील, दलितांच्या मागण्या असतील किंवा कुठल्याही मागण्या असतील त्या त्यांच्यापर्यंत थेट पोहोचत नाहीत. म्हणजे असे हे आमदार धीरज देशमुख यांनी सुद्धा लक्ष द्यावं अशी सुद्धा यांनी या म्हणजे ह्याच्यामध्ये निवेदन केलेलं आहे. तर थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.